नमस्कार, सखी कलेक्शनमध्ये आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला चौतीस इंचची कटोरी कशी जोडायची हे दाखवणार आहे. मागच्या एका भागामध्ये मी हीच कटोरी कशी कट करायची हा व्हिडिओ दाखवलेला आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, परत एकदा पाहून घ्या. अस्तर आणि कटोरी जोडून घेतलेली आहे. आता आपल्याला ही कशी जोडायची ते बघा. पहिला भाग आपण जोडून घेणार आहोत. कटोरीच्या साईडचा भाग आणि जोडलेली आहे तशीच कटोरी जोडून घेतली. आता आपण कटोरीचे टक्स टाकून घेऊयात. दोन्ही भाग एकमेकावर दुमडून फोल्ड करून घ्यायचे आणि त्याला आता आपल्याला दीड इंचाचा आडवा टक्स, अडीच इंचाचा उभा टक्स, दोन्ही टक्स देऊन एक लाईन ड्रॉ करून द्यायची आणि इथे आता आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. परत एक शिलाई मारून घेऊयात. आता खालच्या साईडला क्रॉसपट्टी जोडायची आहे. आता आपण दुसरा भाग जोडूयात. आता दुसरा भाग मी गळ्याच्या साईडनं जोडते आहे. हवं तर तुम्ही खालच्या साईडनं पण जोडू शकता. बघा, यावरती एक शिलाई मारून घेते मी. आता दुसरा टक्स आपल्याला तसाच टाकायचा आहे. आडवा दीड आणि उभा अडीच, दोन्ही कटोरी आपल्याला एकसारखी जोडून घ्यायची आहे. आता खालच्या क्रॉसपट्ट्या जोडायच्यात. हे बघा, आता आपल्याला जो पीस आहे तो पीसचा भाग आपल्याला वरच्या दिशेने ठेवायचा आणि अस्तर खालच्या दिशेने ठेवून दोन्ही एकमेकावर शिलाई मारून घ्यायच्या. क्रॉसपट्ट्या जोडण्याचे दोन तीन प्रकार आहेत. एक दोन व्हिडिओमध्ये मी वेगवेगळ्या क्रॉसपट्ट्या जोडून दाखवलेल्या आहेत. हवं तर तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकता. ह्या पण क्रॉसपट्टीला खूप छान फिनिशिंग येते. आता ही दापटीप टाकून घ्यायची. आता ह्या आपण दोन्ही एकमेकावर शिवून घेतलेल्या आहेत कटो क्रॉसपट्ट्या. आता ह्या कशा जोडायच्या ते पहा. अस्तरचा भाग खालच्या दिशेला, ब्लाऊजचा भाग वरच्या दिशेला ठेवून कटोरीवर ठेवायचा. कटोरीचा जो मधला टक्स आहे तो आडवा करून घ्यायचा आपल्याला, तो शिवणामध्ये घ्यायचा नाही. शिवते वेळेस तो टक्स आला नाही पाहिजे. त्यानंतर कटोरीची जी गोलाईची भाग असतो आपण जोडलेला तोही आतल्या साईडला आपल्याला सोडून त्यावरती शिलाई मारायची. आता पूर्ण कटोरी आणि साईडचा भाग आपल्याला कट क्रॉसपट्टीच्या आतमध्ये सोडायचा आणि त्यावरती अस्तराची कटोरी क्रॉसपट्टी आपल्याला जोडून घ्यायची आहे.
आता ह्या दोन्ही क्रॉसपट्ट्या एकमेकाला जोडल्या गेल्या आहेत. आता तो मधला भाग आहे तो आपण ओपन करून घेऊयात, जेणेकरून हे जे क्रॉसपट्ट्या आहेत ह्या याचं शिवण आतमध्ये जाते. बघा खूप फिनिशिंग छान येते. आता दुसरी आपल्याला क्रॉसपट्टी तशी जोडून घ्यायची. हे कटोरीचा टक्स मागच्या साईडला आपण फोल्ड करून घेणार आहोत आणि गोलाईचा आकार तोही आतल्या साईडला शिवून घ्यायचा आणि हा पूर्ण भाग आतमध्ये सोडून त्यावरती दुसरी क्रॉसपट्टी आहे ती जोडून घ्यायची. आता हा भाग परत ओपन करून घ्यायचा आपल्याला. आता राहिले आपल्या हुकाची पट्टी आणि आय हुकाची पट्टी आपल्याला लावायची आहे. हे बघा, हे दोन्ही दिशेला आपल्या ह्या दोन पट्ट्या जोडून घ्यायच्या आहेत. आता ही कटोरीचा भाग उलट ठेवला आणि त्यावरती हे जे आपण पट्टी कट केलेली आहे ती उलट दिशेने ठेवून जोडून घेतलेली आहे. आता हिला फल परत आपण फोल्ड करू. ता खालच्या साईडला फोल्ड करून वरती डबल फोल्ड करून घ्यायचं आणि ते मध्यभागावर आपल्याला ही शिलाई मारून घ्यायची आहे. आता ही दुसरी पट्टी जोडून घेऊयात आपण. ही वरच्या दिशेनं ठेवायची कारण ही आतमध्ये आपल्याला फोल्ड करायची आहे. तर यावरती एक दापटीप टाकून घ्यायची, फिनिशिंग छान येते त्यामुळे. आता हा खालचा भाग आपल्याला आतमध्ये फोल्ड करून याला परत एकदा फोल्ड करून त्यावरती शिलाई घ्यायची. आता राहिला फक्त गोट, मागची बाजू जोडून घ्यायची. खालची पट्टी आता आपण मापाच्या ब्लाऊजवरून मोजून एक्स्ट्राचा गळा आहे तो कटिंग करून घेऊयात आणि मग त्यावरती पायपिंग करून घ्यायची आहे. दोन्ही बाजू आता सारख्या करून कट करून घेतलेल्या आहेत मी. बघा दोन्ही बाजू एकदम सारख्या आलेल्या आहेत. आता हे मागचा भाग मी जोडून घेतलेला आहे. आता हे एकमेकावर ठेवून आपल्याला शोल्डर जोडून घ्यायचा आहे आणि मग पायपिंग करून घ्यायची. तिरकस पट्टी कट करून एक साईड दुमडून मी त्यावरती आता पायपिंग करून घेणार आहे.
तिरकस पट्टी कट केल्यावर पायपिंग खूप छान येते. आता यावरती आपल्याला फोल्ड करून पायपिंग करायची आहे. त्यानंतर आता आपल्याला हुकं लावण्यासाठी घरं तयार करायचे आहेत. म्हणजे आपला चौतीस इंच छातीचा ब्लाऊज तयार होणार आहे, समोरचा भाग तयार होणार आहे. आता हे हुक बघा कसे लावलेत. पाच हुक लावायचे आहेत आपल्याला, त्यामुळे पाच हुकं लावण्यासाठी घरं तयार करून घ्यायचे आहेत. झालेला आहे आपला समोरचा भाग तयार. एक लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. मागचा भाग पण तयार झालेला आहे.